अटकळी ते केकतउमरा रस्त्याची दुरावस्था, लोकप्रतिनिधी लक्ष देतील का? अमोल शिंदे. वाशिम तालुक्यातील अटकळी ते केकतउमरा हा रस्ता जवळपास नऊ किलोमीटर लांबीचा असून या रस्त्याची दुरावस्था होऊन दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याकडे कोणतेही लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला तयार नाही. कित्येक वर्ष लोटली या रस्त्याने मोटारसायकल नेत असताना किंवा चारचाकी कोणतेही वाहन जात असताना अंगाचा मात्र खुळखुळा होतो. जनतेच्या आरोग्याकडे लक्ष देणारा कोणीही नेता उरला नसल्याचे जुमडा येथील अमोल शिंदे यांनी बोलताना तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. या रस्त्यावर खड्ड्यात खड्डे झालेले असून या रस्त्यावर पाण्याची गटारं साचली आहेत, तरी सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम यांनी या बाबीची दखल घेऊन या रस्त्यासाठी बजेटमध्ये निधीची उपलब्धता करून द्यावी व नव्याने डांबरीकरण करण्यात यावे आणि प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी जुमडा येथील अमोल शिंदे यांनी बोलताना व्यक्त केली. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
मित्र, मी अमोल शिंदे. शिवदेव रस्ता आहे अटकळी ते जुमडा, एवढी दुरवस्था झालेली आहे रस्त्याची की एवढी अवस्था बेकार झाली की रस्ता राहिलाच नाही, सर्व गड्डेच झालेले आहेत. या प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. शासन म्हणते, सरकार म्हणते आम्ही रस्त्याचे काम करतो, इकडे काम करतो, पण ग्रामीण भागाकडे र सरकारचं जरासंही लक्ष दिसत नाही. काऊन की तिकडे हायवे बनवणं हे सुरू आहे, पण ग्रामीण भागात का लोक राहत नाहीत का? एवढी भयानक रस्त्याचं इथं ॲक्सिडेंट होत चाललेले आहेत. रस्ता जरासाही राहिला नाही. लवकर काम या अटकळी रस्त्याचे सुरू नाही झाले तर आम्ही लोकांसोबत तीव्र आंदोलनाचा इशारा देऊ, असं आंदोलन सुरू करू.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.